गोरेगाव येथे विविध विकास कामांचं माजी आमदार राजेंद्र जैन यांच्या हस्ते भूमिपूजन. खासदार श्री प्रफुल्ल पटेल हे जिल्ह्याला विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी सदैव कटिबद्ध आहेत. या विकासाच्या शृंखलेत गोरेगाव शहरात विविध विकास कामे मंजूर करण्यात आली. गोरेगाव नगरवासियांच्या मूलभूत समस्या लक्षात घेऊन नागरी सेवा व सुविधा पुरवणे या योजनेअंतर्गत विकास कामे मंजूर करण्यात आली. या मंजूर विकास कामांचं भूमिपूजन माजी आमदार श्री राजेंद्र जैन यांच्या हस्ते मोठ्या थाटात करण्यात आले. या दरम्यान माजी आमदार श्री राजेंद्र जैन यांनी गोरेगाव वासियांच्या समस्या मार्गी लावण्यात व शहराला विकासाच्या मार्गावर आणण्यासाठी खासदार प्रफुल्ल पटेलजी यांच्या माध्यमातून आम्ही व राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते नेहमीच तत्पर राहू, याची ग्वाही त्यांनी दिली. विकास कामांचा समावेश: गोरेगाव शहरातील दुर्गा मंदिर परिसरात सभागृह बांधकाम, श्री राधाकृष्ण मंदिर परिसरात सभागृह बांधकाम, प्रभाग दोन मध्ये पोवार समाज मंदिर आवार भिंत बांधकाम, प्रभाग तीन मध्ये छगन भंडारी ते तेजराम अंबुले यांच्या घरापर्यंत सिमेंट रस्ता बांधकाम, प्रभाग तेरामध्ये मनोज चौधरी ते बाजार पाणी टाकीपर्यंत रस्ता बांधकाम, प्रभाग सोळामध्ये हिदायत शेख ते उपरीकर गुरुजी यांच्या घरापर्यंत सिमेंट बंदिस्त नाली बांधकाम व हिदायत शेख चुलपार मॅडम यांच्या घरापर्यंत सिमेंट रस्ता बांधकामाचं भूमिपूजन संपन्न झाले. यावेळी सर्वश्री राजेंद्र जैन, केवलभाऊ बघेले, कृष्णकुमार बिसेन, दीदा येळे, रामभाऊ हिरणखेडे, श्रीप्रकाश रहांगडाले, महेश चौधरी, आर डी कटरे, रामाभाऊ अगडे, श्रद्धाताई रहांगडाले, प्रमोद जैन, अनिताताई तुरकर, उषाताई रामटेके, राजूभाऊ पारधी, कल्पनाताई शेवटे, रंजूताई अगडे, सुषमाताई अगडे, जी एस शेवटे, मनीष धमगाये, नितेश एल्ले, अमन कटरे, बी आर गौतम, खुशाल वैद्य, घनेश्वर तिरेले, प्रतीक पारधी, सुनील कापसे, अनिल मडावी, राजू अगडे, शिला पारधी, कैलास वाघाडे, भुवनेश्वर किरसान, धनराज रामटेके, श्याम भलावी, भूमेश गौतम, दिशाताई रहांगडाले, निशाताई बिजेवार, मजुमदार मॅडम, रेखाताई ठाकूर, उषा रहांगडाले, प्रीती चव्हाण, रोशनी निनावे, विजयाताई माणकर, मायाताई पिपलेवार, सरिताताई चव्हाण, पुलापार मॅडम, चुलपार मॅडम, शुभम रामटेके, हेतराम बोपचे, बीबी चौधरी, सतीश हुमणे, महेश चौधरी, राहुल रहांगडाले, राहुल कुरेशी, विनोद रहांगडाले, पंचकुला भंडारी, द्वारकाताई भोयर, सेवकराम डिब्बे सहित मोठ्या संख्येने पक्ष पदाधिकारी व कार्यकर्ता उपस्थित होते. CT India News साठी तालुका प्रतिनिधी महादेव शेंडे, गोरेगाव.